नमस्कार, मी गोकुळ कांबळे, Mumbai Tak मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज रा महाराष्ट्राची जी लाल परी म्हटली जाते त्याची चाकं कुठेतरी थांबलेली आहेत. काही डेपो सुरू आहेत तर काही ठिकाणी डेपोमध्ये संपूर्ण सुन्न असं झालेलं आहे आणि त्यामुळे प्रवाशांना अगोदर याची माहिती न दिल्यामुळे काही प्रवासी आता अन्य ठिकाणाहून राजापूर डेपोमध्ये ते थांबलेले आहेत. आणि ज्या प्रकारे आपण पाहतोय की लाल परी जी संपूर्ण महाराष्ट्राची महाराष्ट्राची नस म्हटलं जातं किंवा रक्तवाहिनी म्हटलं जातं, अशी लाल परीची आता चाके थांबलेली आहेत. माझ्याबरोबर काही प्रवासी आहेत. कुठून आलात आपण, काय सांगाल?
आम्ही साखरप्याहून आलेलो आहोत आणि साखरप्यात तिथं बोर्ड नाही, काय नाही. आम्ही गाडीच्या वेळेत वाट विचारली तर आज ही गाडी म्हणाली येणार नाही, सुटणार नाही, काल आलीच नाही. आदल्या दिवशी जाऊन रिझर्वेशन विचारलं होतं, ते देवरुखला बसाल तर तुम्हाला रिझर्वेशन मिळेल. आता साखरप्यातून देवरुखला जाणार, सकाळच्या वेळेत गाडी नाही, तिथून आठ वाजता सुटते, मध्ये कुठे थांबायचं?
बरोबर.
ह्या सगळ्या गोष्टीसाठी म्हणून आम्ही आज गाडीच्या वेळेत आलो. आयत्या वेळी गाडीच नाही म्हणून सांगितल्यानंतर मग काय करणार? म्हणून राजापूर पुण्यावरून तीन दिवसांनी लेट झालेली गाडी, त्याने म्हणले कोण बा राजापूरपर्यंत आहे तर आता मोह सगळ्यांना असतो, आम्ही राजापूरपर्यंत आलो, तिथून मिळेल, इथपर्यंत आलो.
मग पुन्हा राजापूर, पुन्हा राजापूर. मग तिथून मिळेल तुम्हाला गाडी असं बोलू ना, म्हणून आम्ही आलो.
इथपर्यंत आल्यानंतर हे म्हणतात पुढच्या गाड्याच नाही.
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण सरकारने जी योजना सुरू केलेली आहे, लाडकी बहिणी सरकारने योजना सुरू केलेली आहे, त्यामध्ये काही उणीव आहेत का? आता तुम्ही बहीण म्हणून इथे बसलेला आहात, मग तुमचा प्रवास पुढे कसा होईल असं काय सांगाल त्या नेमकं?
काय सांगणार आम्ही?
पूर्वनियोजन नसतं तर
पूर्वजीवन असतं तर म्हणजे समजलं असतं आम्हाला, आम्ही आज घरी थांबलो असतो.
आज थांबलो असतो घरी.
म्हणजे सरकारची जी योजना आहे अर्धी तिकीट म्हणजे हाफ तिकीट, या देखील प्र प्रवासी महिला इथे थांबलेल्या आहेत आणि त्यासोबत लाडक्या बहिणींना देखील आता प्रचंड मोठा त्रास सहन करावा लागतो. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत. आपण कुठून आलात दादा?
मी आलो राजापूर भालावलीमधूनच आलेलो आहे, जवळच आहे.
तुम्हाला माहिती नव्हतं का?
आम्हाला माहिती नव्हतं, कोणी अनाऊन्सिंग केलेलंच नाही, त्यामुळे आम्ही सकाळी निघालो.
हां, अच्छा.
आणि मी सुद्धा कॅन्सर पेशंट आहे, मला काय जास्त इकडे तिकडे फिरता येत नाही. आता गाडी आहे म्हणून मी येतो, पण अचानक या लोकांनी गाड्या प असं प प्रॉब्लेम करून ठेवला आहे की कोण म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला एवढा त्रास होतो आहे. <coughs> त्याच्यामुळे
हां, सावकाश सावकाश बोला, सावकाश बोला.
त्याच्यामुळे लोकं ठाई ठाई सगळे बसलेले आहेत आणि ते गाडीची वाट पाहत आहेत सर्व लोक.
म्हणजे लोकल गाड्या सुरू आहेत असं म्हणतायत डेपो मॅनेजर,
कोण म्हणतात कुठे आहेत गाड्या वेळेवर? गाड्या आहेत ना, ते फक्त सांगतायत. कुठली गाडी वेळेत नाही आहे, हे नेहमीचाच प्रॉब्लेम आहे त्यांचा, लोकल गाड्यांचा सुद्धा.
पण आज तर संप आहे.
आज संप आहे तो कोणाला माहिती आहे, पण आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही डिक्लेअर केला होता का संप? नाही केलेला आहे. मग आम्ही अचानक आम्ही घरातून बाहेर पडलो ना. अगोदर टी व्ही बातमीवर वगैरे सांगितलं असतं तर तुम्ही हे केलं नसतं ना, कोण बाहेर पडेल नाही, पडलं नसतं ना.
बरं, मी परत तुमच्याकडे येतो. ताई, मला सांगा, तुमच्याबरोबर दो दोन लेकरं आता आम्ही पाहिलेली आहेत. मला सांगा, लेकरांचे हाल होतात का अशा प्रकारची जर समजा सरकारने जर नियोजन केलं आणि जर समजा प्रवासामध्ये अचानक संप पुकारला तर काही अडचण निर्माण झाली का तुम्हाला? तुम्ही लाडक्या बहीण आहेत सरकारच्या, काय सांगाल?
हो, अडचण तर झालीच आहे. आणि एक सांगायचं म्हणजे काल आम्ही चौकशी केली होती की बाबा गाडी आहे का या टायमाला, तर आहे म्हणून सांगितलं नाही. मग सकाळी विचारलं तर सकाळी बोलले की सावंतवाडीला जायला नाही, पण राजापूरला जा, मग तिथून तुम्हाला गाड्या भेटतील. मग आता तुम्हाला डेपोवाल्यांनाच माहिती नाही तुमचा संप आहे की नाही, तर मग आम्हाला कसं समजणार? तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना संप आहे, मग आम्ही आलो नसतो. त्यामुळे आमच्या हाल आम्हाला काय होतं, आमची बार बारकी तीन वर्षाचं मूल मी घेऊन फिरते, अकरा वाजल्यापासून इथे आहे.
अकरा वाजल्यापासून जवळजवळ दुपारचा एक वाजलेला आहे. काही प्रवासी डेपोमध्ये बसलेले आहेत तर काही प्रवासी जे लोकल आहेत ज्यांना गाड्या मिळाल्यात ते प्रवासी निघून गेलेले आहेत. परंतु शंभर टक्केमधून नाही म्हटलं तरी स सत्तर ते ऐंशी टक्के प्रवासी जे आहेत इथे बसून आहेत. अजून काही मंडळी इथे आपल्याला पा पा पाहतोय आपण बसलेले. दादा, कुठून आलायत, काय सांगाल, कुठून आलाय आपण?
आम्ही आलो असोळावरून.
मग काय का जायला गाडी नाही आहे?
जायला दिवसातून एक गाडी आहे, ती जर चुकली तर आम्हाला आता पाचशे ते सहाशे रुपये घालून जावे लागेल. त्याच्याशिवाय दुसरी गाडी नाही आमच्याकडे जाणार. नाही तर संध्याकाळी सहापर्यंत इथे दुसरी गाडी नाही. मग हे रिक्षावाल्यांना पकडावं लागतं. मग रिक्षावाले जिथं पाचशे सहाशे घ्यायचे तिथे हजार जरी सांगितले तरी जावं लागतं. त्याच्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आमच्याकडे आहे.
बरं, अजून एक प्रवासी आहेत. दादा, कुठे कुठे नाही कुठून आलात, कुठून ते सांगा.
असोळसून आलो, असोळ असोळवरून हां.
असं म्हणजे हे काही प्रवासी जे आहेत जे जे राजापूरपासून जवळजवळ वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरापर्यंत जाणारे आहेत, बरोबर ना? वीस तर त्यांना देखील या अडचणींना सामोरं जावं लागतं आहे आणि त्यामुळे कुठेतरी सरकारने जो संप पुकारलेला आहे हा संप बेकायदेशीर आहे असं म्हणावं लागेल, कारण जे कर्मचारी आहेत यांनी किंवा सरकारने या संदर्भात कुठलीही सूचना केलेली नाही आहे आणि त्यामुळे कुठेतरी प्रवाशांना ह्या अडचणींना सामोरं जावं लागतं, या संकटाला तोंड द्यावं लागतं. काही मावशी आहेत. मावशी, कुठून आलाय आपण?
देवरुखवरून देवरुखवरून.
देवरुखवरून. किती तासाचं अंतर आहे राजापूर ते देवरुख? किती तासाचं अंतर आहे?
तेवढं माहिती.
दोन ते तीन तासाचं अंतर आहे, बरोबर? म्हणजे तीन तासाचं अंतर. जाणार कुठे तुम्ही?
तर.
तर म्हणजे ह्या ताई तीन तासाचा प प्रवास करून राजापूरमध्ये आलेले आहेत आणि सकाळपासून इथे बसलेले आहेत. इथून पुढे त्यांना जवळजवळ बा नाही म्हटलं तर पस्तीस किलोमीटरचं अंतर क पुढे प्रवास करायचा आहे, परंतु त्यांना देखील जाण्यासाठी गाडी नाही आहे आणि त्यामुळे प्रवासी इथे अडकून पडलेले आहेत. दादा, आपण कुठून आलात?
कनेरीमधून आलो.
मग जायला गाडी नाही?
झाडे कोल्हापूरला जाणार आहे मी.
हां, मग गाडी आहे का कोल्हापूरला जायला?
नाही, आत्ता लागेल बोललं आहे.
लागेल बोलले.
हां.
म्हणजे प्रत्येक प्रवासी जो आहे हा अडकून पडलेला इथे दिसतोय. त्यामुळे सरकारने या संपाच्या संदर्भात कुठेतरी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. जवळजवळ एकूण अठ्ठावीस संघटना या संपामध्ये सहभागी आहेत, परंतु त्यामधील सव्वीस संघटनांनी अचानकपणे आज सकाळपासून बेमुदत संप सुरू केलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत, लाडक्या बहिणींचे हाल होताना दिसत आहेत. हाफ तिकीटवाल्या ज्या महिला आहेत त्यांचा देखील म्हणजे त्यांना देखील अडचण होताना दिसून येत आहे. काही प्रवासी सकाळी निघालेले आहेत आणि ते अर्ध्यावरती अडकून पडलेले आहेत. त्यामुळे इथून पुढचा प्रवास त्यांचा कसा होईल हे सरकारच जाणणार आहे आणि त्यामुळे सरकारने ही व्यवस्था करावी अशी मागणी आहे ल नागरिकांची. या पुढचा प्रवास आम्ही कसा करायचा असा त्या असा त्यांचा प्रश्न आहे. होय, तो तुम्हाला काय वाटतं याच्या पुढचा प्रवास तुम्ही कसा करणार?
बघूया आता मालवण गाडी येत, मुंबई मालवण गाडी म्हणजे आले येणार म्हणून सांगितले.
आहे म्हणून सांगितलं.
सकाळी मुंबईवरून जी साडेचार वाजता सुटणारी गाडी आहे ही राजापूरला जवळजवळ अडीच ते तीन ते चार वाजेपर्यंत त्याचं त्याचं पण काही नक्की नसतं, कारण मुंबई गोवा महामार्गाचं काम बरोबर नसल्यामुळे त्या गाडीला संध्याकाळचे सहा देखील वाजतात आणि ही मंडळी जी आहे सकाळपासून इथे बसलेली आहेत आणि त्यामुळे मुंबई गाडीच्या भरवशावरती आहेत. म्हणजे इथून जी राजापूरवरून मुंबई मा मालवण गाडी जाणारी आहे त्या मालवण गाडीने आपण प्रवास करणार आहेत. त्यामुळे या गाडीचा टायमिंगचं काही खरं नाही. त्यामुळे जवळजवळ अजून यांना चार तास ते तीन तास तरी इथे बसावं लागणार एवढं मात्र नक्की. प्रवाशांच्या सेवेसाठी असलेली लाल परी आता ही प्रवाशांसाठी आहे का हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. त्यामुळे सरकारने याकडे गांभीर्यतापूर्वक लक्ष देणं, विचार करणं गरजेचं आणि ही गैरसोय होणारी जी प्रवाशांसाठी जी गैरसोय गैरसोय होत आहे याकडे देखील उपाययोजना करणं गरजेचं आहे. Mumbai तकसाठी गोकुळ कांबळे, राजापूर, रत्नागिरी.